आज ना आम्ही करणार आहोत मँगो कुल्फी. तर चला, काय काय आहे बघूया.
मँगो.
चला, ह्यात काय काय घातलं ते सांग.
दूध, साखर, कस्टर्ड पावडर, कंडेन्स मिल्क आणि मँगो पल्प.
नवीन आणलेलं आहे बरं का. हां, डीमार्टमधून आणलेलं आहे. ह्याला काय म्हणायचं का?
कुल्फीचा मोल्ड, साचा.
कुल्फी करायचा साचा. आमचा अगस्त्य काल म्हणत होता, आई चावी बघ चावी. आता किती वेळ ठेवायचं फ्रीजला हे? हं?
3-4 तास. कसं घट्ट होणार ते.
आता तीन चार तास हां. आणि संध्याकाळी खायचं. वर बाळा. तर या सगळेजण कुल्फी खायला. संध्याकाळी आता पूर्ण तयार झाली की आम्ही दाखवणारच आहे. डीमार्टमधून आणलेलं आहे बरं का हे कुल्फीचं घर. वर बाळा.
कशाचा फोटो काढते?
अरे मम्मा कुल्फी तयार करायला लागले ना, त्याचा व्हिडिओ करायला लागले रे.
व्हिडिओ करायला लागले.
होय होय होय. तू काय म्हणत होता बाळा त्याला? हे हे किल्ली अजून एक कुठं आहे? वरती आहे की काय ताटात? आता हे ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये.
खंड.
अखंड.
खाल.
तर चला, आता आपण ना कुल्फी कशी तयार झालेली आहे बघूया. पूर्व चव बघूया कशी कसं काय काय हे बघा. बघा, हे आता झालेली आहे तयार आमची मँगो कुल्फी. कशी आहे सांगा.
छान.
छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे. हां, अगस्त्य आमचा म्हणतो छान आहे.
थांब रे जरा.
थांब रे. गपरे, काय करू नको रे. नाही रे. चमच्यानं खा.